हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक वेगळी अशी रेसिपी. तुम्ही पहा मी काय बनवणार आहे. एक कांदा घेतलेला आहे कापून बारीक, वाटाणा घेतलेला आहे, छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वाटाणा पाण्यात भिजवत ठेवलेला आहे मी. एक वाटी शेंगदाणे घेणार आहे. हे पहा, आले लसूणची पेस्ट करून घेणार आहे. एक कुकर ठेवलेला आहे इथे तापायला बारीक गॅसवर, त्यामुळे 2 पळ्या तेल घातलेलं आहे मी. हे पहा, तेल छान तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी घालणार आहे. छान अशी मस्त फोडणी द्यायची आहे आपल्याला. कढीपत्ता घालायचा आहे बराचसा. आणि आता त्यामध्ये लसूण आणि अद्रक आपण वाटून घेतलेली पेस्ट घालणार आहे. हे पहा, मिरच्या टाकलेल्या आहेत 2-3. कांदा टाकणार आहे, आपण कापून घेतलेला एक वाटीवर. तो कांदा आपण छान फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, छान असा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, जेणेकरून तो लागणार नाही खाली. हे पहा, असा गुलाबी रंग, थोडा गरम मसाला घातलेला आहे, खडा मसाला, तेजपत्ता, दालचिनी घातलेली आहे थोडीशी. आता आपण नीट मसाले भाजून घेऊया. थोडंसं बटाटा घातलेला आहे आणि गाजर घातलेले आहेत उभे किसून. छान लागतात गाजर उभे किसले, तुम्ही बारीकसुद्धा कापू शकता, तुम्हाला आवडेल तशा प्रकारे. हे पहा, शेंगदाणे घालणार आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते, ते घातलेले आहेत. छान आता आपण मिक्स करून घेणार आहोत. ते सर्व तेलामध्ये छान फ्राय करून घेऊयात. भाज्या लागल्या तर अजून ॲड करू शकता तुम्ही यामध्ये. हे पहा, तुम्हाला समजलं असेल आपण काय बनवणार आहोत आज. मसाले भात करणार आहोत आपण. हे पहा, मस्त असा छान आपल्या भाजी. आता आपण त्यामध्ये वाटाणा घालणार आहोत. सर्व वाटाणा घालायचा आहे. सर्व आता मिक्स करून घेणार आहोत एकत्र. हे पहा, अशा प्रकारे. दर रविवार आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे पाहुणे येत जात असतात. रोज रोज स्वयंपाक जेवण करून करून कंटाळा येऊन जातो. कधीतरी आपण मसाले भात सुद्धा करू शकतो, छान लागतो. आता आपण छान अशा भाज्या तेलावर फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण टमॅटो घालणार आहोत. एक उभा चिरलेला टमॅटो घातलेला आहे. हे पहा, छान असं आपण आता टमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत थोडासा हलकासा परतून घेऊया टमॅटो. हे पहा, आपण छान अशा भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता एकदम भारी भात लागतो हा. कोथिंबीर टाकलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा माझ्या. हे पहा, छान अशा सर्व भाज्या आपण व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत. छानपैकी अशा परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित, जेणेकरून ते कच्च्या राहणार नाही. बटाटासुद्धा थोडाच घातलेला आहे, जास्त नाही घातलेला आहे बटाटा मी.
आता आपण यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. छान असा भाज्या आपल्या फ्राय झाल्या आहेत मस्त तेलामध्ये, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मस्त छान हलवून घेतलेल्या आहेत भाज्या आपण. हे पहा, रोज तेच तेच बनवून कंटाळा येऊन जातो जेवण रोज रोज, म्हणून मसाले भात छान लागतो काहीतरी. हळद घालायची आहे पाव चमचा आपल्याला, हळद घातलेली आहे. आता आपण त्यामध्ये किचन किंग मसाला घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, मालवणी मसाला घातलेला आहे थोडासा. हे पहा, बेडगी मिरची 1 चमचा घातलेली आहे. कांदा लसूण मसाला घालणार आहे 1 चमचा. आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, लागेल तसं मीठ तुम्ही ॲड करू शकता नंतर पाणी ओतल्यासुद्धा. मसाल्यातच मीठ टाकते जेणेकरून ते सर्व आपल्या ह्या भाज्यांना मिक्स होईल. हे पहा, छान असं मस्त हलवून घ्यायचे आहे मसाले. मसाले छान परतून घेतलेले आहेत आपण. आता तेल सुटेपर्यंत छान मसाले परतलेले आहेत. भाज्यांना व्यवस्थित मीठ मसाला सगळं लागलेलं आहे. आता आपण यामध्ये तांदूळ घालणार आहोत. आता आपण त्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. लागेल तसा तुम्हाला भाज्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता क्वांटिटीनुसार. हे पहा, इथे 6 ते 7 लोकांचा भात करणार आहे. हे पहा, तांदूळ घातलेला आहे मी. छान अशा भाज्या मस्त मिक्स करून घेणार आहे जेणेकरून सर्व भाज्या मिक्स होतील भातामध्ये. हे पहा, छान असं मस्त आपण सर्व व्यवस्थित हलवून घेऊया भात, जेणेकरून सर्व मसाला व्यवस्थित मिक्स होईल तांदळाला. अशा प्रकारे हे पहा, आता आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि तुमच्या फ्रेंड्सलासुद्धा शेअर करा. कोथिंबीर टाकायची आहे कापून बारीक. आता आपण पाणी टाकणार आहोत त्यामध्ये. पाणी ॲड करायचं आहे लागेल तसं. मसाले भात करतो आपण, त्यामुळे थोडं जास्त पातळ नाही, थोडासा असा जाडसर ठेवणार आहे. हे पहा, पाणी लागेल तसं ॲड करायचं आहे तुम्हाला. पाणी घातलेलं आहे, मोकळा लागत असेल तर मोकळा करू शकता. पाणी कमी जास्त घातलं चिकट लागत असेल तर पाणी जास्त घालू शकता तुम्ही तुम्हाला. आता आपण याला झाकण लावून एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत भाताच्या. हे पहा, आता आपला भात झालेला आहे. पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे, छान दिसायला पण भारी दिसतोय आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेला आहे. नक्की करून पहा तुम्ही, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर. हे पहा, मी तुम्हाला डिशमध्ये आता सर्व करून दाखवते. जास्त चिकटही नाही झालेला आहे आणि जास्त मोकळासुद्धा नाही, एकदम परफेक्ट प्रमाणात भात झालेला आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. मुलंसुद्धा वाटाणे गाजर सगळं टाकलेलं आहे त्यात, आवडीने खातात भात. हे पहा, आता मी तुम्हाला शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत त्यामध्ये. छान असं एकदम चवीलासुद्धा एकदम अप्रतिम झालेला आहे भात. नक्की करून पहा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर.
जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तूप घातलेलं आहे वरून. आता आपण पापड, लोणचं सर्व एकदम मस्त लागतो भात खायला. छान झालेला आहे भात एकदम. नक्की करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मला नक्की सांगा कमेंट करून. एकदम सुंदर असा भात झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, छान असा मस्तपैकी. Thank you.